नोकरीचं आमिष दाखवून लुबाडलेल्या पैशातून नशा चढलेल्या आणि आपल्याच स्वयंघोषित संघटनेचे कानात वारे शिरलेल्या या बयेचे गचोटे कोण धरणार? नोकरीचं आमिष दाखवून लाखो रुपये उकळणाऱ्या कुपवाड शहरातील टोळीचे अनेक कारनामे अद्याप गुलदस्त्यातच आहेत. गेल्या काही वर्षात अनेकांना नोकरी लावतो म्हणून लाखो रुपये उकळणाऱ्या या टोळीनं बरंच थैमान घातल्याची नागरिकांमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वीच बामनोलीमधील एका वृत्तपत्र विक्रेत्यास याच कारणावरून मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. संबंधित घटनेत कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी एकास अटक केली आहे, मात्र सूत्रधार हा फरारी झालाय. या नोकरीच्या आमिषानं लुबाडणूक झालेल्यांमध्ये सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक जण अडकले असून त्यांच्याकडून लाखो रुपये उकळल्याची जोरदार चर्चा सध्या कुपवाड शहर पंचक्रोशीत सुरू आहे. नोकरी लावण्याचं आमिष दाखवून अनेकांना लुबाडणाऱ्या या भानगडीत एका महिलेचाही सहभाग असल्याचं चर्चेत समोर येत आहे. केवळ ही महिला आपल्या संघटनेच्या जोरावर आपल्या भावास पाठीशी घालण्याबरोबरच नोकरीचं आमिष दाखवून पैसे उकळलेल्या लोकांवर दबाव निर्माण करते. तेव्हा लुबाडलेल्या पैशाची नशा चढलेल्या आणि आपल्या स्वयंघोषित संघटनेचं वारं कानात घुसलेल्या या महिलेचे गचोटे कोण धरणार असा सवाल आता तमाम नागरिकांमधून व्यक्त होत आहे. एकूणच कुपवाड पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करणं गरजेचं आहे. त्यामुळे कित्येक लोकांची फसवणूक झाल्याचं उघडकीस येईल. फरारी आरोपीला गजाआड करून त्याला कोण सपोर्ट करत आहे हे उघडकीला येणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतरच खऱ्या अर्थानं फसवणूक झालेल्यांना न्याय मिळू शकेल हे मात्र निश्चित.